खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला बीड जिल्ह्यामध्ये दुर्दैवी तीन घटना घडल्यात. यामध्ये प्रामुख्याने पाहिले गेलं तर दोन घटनांमध्ये महिलांना त्रास असल्याने त्यांनी आपलं जीवन संपवलंय. मात्र त्यांना जीवन संपवण्यासाठी त्यांच्याच सासरचे लोक कारणीभूत ठरलेत. तर मयत महिला जी आहे त्यांचे नातेवाईक आक्रमक झालेत. जोपर्यंत सासरच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाहीत असा पवित्रा नातेवाईक घेतल्यानंतर ते आता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेले आहेत. ही घटना आहे गेवराई तालुक्यातील इरडगावची. वर्षा ओमप्रकाश लाखे महिला जी आहे ती काल सायंकाळी विहिरीमध्ये तिचं प्रेत सापडलं आणि नातेवाईक तिला जिल्हा रुग्णालयात घेऊन आल्यानंतर आज आता सध्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये मयत महिलेचे नातेवाईक आहेत, आक्रमक झाले पाहायला मिळत आहेत आणि सासरच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांची सध्या तरी पाहायला मिळते आहे. तर दुसरी घटना बीड शहरामध्येच घडली आहे. एका महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. तर तिसरी घटना जी आहे ती शेतीच्या जे काही तळा आहे त्या तळ्याचा मावेजा मिळाला नाही, त्यामुळं भांगे नामक शेतकऱ्यानं वडवणी तालुक्यातल्या वीज प्रशासन करून त्यांनी आत्महत्या केली आहे. तर या तिन्ही घटनेमुळं बीड जिल्हा शून्य झाला आहे. तर महिलांवरील अन्याय अत्याचार होण्या रोखण्यासाठी शासन प्रशासनानं कुठेतरी कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवले पाहिजेत अशीच मागणी सध्या समोर येते आहे.
हानमार. मायबापाच्या ऐकिन्यात मायबापांनी काही सांगितलं की तिला हानमार करायची नवऱ्यानी.
कधी लग्न झालं होतं? मुलं किती आहेत?
दहा वर्षे झाले लग्नाला. सहा वर्षाची मुलगी आणि चार वर्षाचा मुलगा आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
काय मी न्याय मिळावा.
काय माग?
तिला होता माझ्या त्रास. तिच्या नवऱ्यानी, सासऱ्यानी आणि सासूनी तिला मारून टाकलं. आणि वीर भागवत लाखे, ओमप्रकाश लाखे सासू आहे.
तुमचं आणि बहिणीचं कधी बोलणं झालं होतं?
माझं बहिणीचं एक आठ दिवसापूर्वी बोलणं झालं होतं.